सोलापूर जिल्ह्यातील माढा तालुक्यातील कुर्डू या गावात अवैध मुरुम उत्खननावर कारवाई करण्यासाठी गेलेल्या महिला I P S अधिकारी अंजना कृष्णा आणि राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यात झालेला फोनवरील संवाद सध्या संपूर्ण महाराष्ट्रात चर्चेचा विषय बनलाय. ही घटना केवळ पोलिसी कारवाईपुरती मर्यादित नसून प्रशासकीय स्वायत्तता, राजकीय हस्तक्षेप, कायद्याचा आदर आणि एक नवोदित अधिकाऱ्याची निष्ठा या सर्व बाबींवर प्रकाश टाकणारी आहे. सोशल मीडियावर व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये अजित पवार थेट अंजना कृष्णा यांना फोन करून काय म्हणतायत ते आपण पाहूया.
देता हूँ.
ठीक है सर.
मेरा चेहरा तो आपको समझ में आएगा ना?
ठीक है सर.
इतना आपको डेयरिंग हुआ है क्या?
सर, मेरे तो कार्रवाई जो किया है, मुझे कैसे पता है सर?
दे दो नंबर दे दो. और
सर, मुझे पता नहीं है ना सर, मैं मैं सिर्फ यही बोल रही
ये मैं उसके ऊपर का मैं डेप्यूटी चीफ मिनिस्टर.
सर, समझ रही है वो आप बोल रही है जो सम...
आपका नंबर दे दो मुझे, मैं डायरेक्ट आपको देता हूँ.
मात्र अंजना कृष्णा यांनी थेट आदेश पाळण्याऐवजी अधिकृत लेखी आदेश मागून आपली शिस्तबद्ध भूमिका स्पष्ट केली. एकीकडे हा संवाद अजित पवार यांच्या वरिष्ठ पदाचा वापर करून एका प्रशासकीय कारवाईत हस्तक्षेप करण्याचा प्रयत्न असल्याचा आरोप करण्यात आला, तर दुसरीकडे अंजना कृष्णा यांचं धैर्य आणि कायद्याप्रती निष्ठा यांची मोठी प्रशंसा झाली. हे प्रकरण नेमकं काय आहे? थेट अजित पवार यांच्याशी निर्भीडपणे बोलणाऱ्या I P S officer नक्की कोण आहेत, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी संचारी आकेरकर आणि आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. अंजना कृष्णा या सध्या सोलापूर ग्रामीण विभागात करमाळा उपविभागात पोलीस उपअधीक्षक म्हणून प्रोबेशनवर कार्यरत आहेत. त्यांना कुर्डू गावात बेकायदेशीर मुरुम उत्खनन सुरू असल्याची माहिती मिळाली. त्यानंतर त्यांनी कारवाईसाठी पोलीस पथकासह गावात छापा टाकला. मात्र काही स्थानिक कार्यकर्त्यांनी, विशेषतः राष्ट्रवादी काँग्रेसचे स्थानिक पदाधिकारी बाबा जगताप यांच्याद्वारे अजित पवार यांना फोन करून कारवाई थांबवण्याची मागणी केली. यानंतर झालेल्या व्हिडिओ कॉलमध्ये अजित पवार यांनी स्वतः हस्तक्षेप करत अंजना कृष्णा यांना कारवाई थांबवण्याचा आदेश दिला. विशेष बाब म्हणजे अंजना कृष्णा यांनी त्या क्षणी अजित पवार यांना ओळखलं नाही आणि त्यांना कोणतीही तडजोड न करता कायदेशीर प्रक्रियेनुसार काम करण्याचं ठाम उत्तर दिलं. त्यांच्या या भूमिकेमुळे त्यांचं वर्तन अनेकांच्या दृष्टीने आदर्शवत ठरलं. या घटनेनंतर कारवाई पुढे सुरूच ठेवण्यात आली आणि या कारवाई दरम्यान पोलिसांवर अडथळा आणणाऱ्या सुमारे पंधरा ते वीस ग्रामस्थांवर गुन्हे दाखल करण्यात आले. या यादीत बाबा जगताप, नितीन माळी, संतोष कापरे, अण्णा धाणे यांच्यासह अनेक स्थानिक नेत्यांचा समावेश आहे. या गुन्हे नोंदवल्यामुळे कुर्डू गावात तणावाचं वातावरण निर्माण झालंय, तर पोलीस प्रशासनाने परिस्थिती नियंत्रणात ठेवण्यासाठी खबरदारी घेतली. स्थानिक पातळीवर हा वाद वाढत असताना राज्यातील राजकीय नेतेही आपापल्या पक्षीय भूमिकांनुसार प्रतिक्रिया देऊ लागले.
राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रवक्ते सुनील तटकरे यांनी सांगितलं की अजित पवार प्रशासनाशी थेट संवाद साधतात आणि तो कोणताही गैरफायदेशीर हस्तक्षेप नव्हता. तर आनंद परांजपे यांनी अंजना कृष्णा यांनी अजित पवार यांना ओळखलं नाही हे चुकीचं असल्याची टीका केली. अजित पवार यांनी थेट I P S ऑफिसरवर व्हिडिओ कॉलच्या माध्यमातून दमदाटी केल्याने त्यांना विरोधकांना चर्चेसाठी एक मोठा मुद्दा त्यांनी दिलेला आहे. संजय राऊत यांनी यावर भाष्य केलंय, ते काय म्हणाले ते पाहूया.
हे सगळे चोर, डाकू, स्मगलर आहेत, खुनी, बलात्कारी आहेत. त्यांना प्रोटेक्शन देणं, संरक्षण देणं हे यासाठी त्यांना सत्ता हवी आहे. सुनील शेळकेचं प्रकरण मी काढलं बेकायदेशीर खनिज कर्माचं, कशी बेकायदेशीर तिथे खाणकाम सुरू आहे मावळ प्रांतामध्ये. त्यांचाच आमदार सुनील शेळके कोट्यावधी रुपयाचा चुना लावला सरकारला आणि अजित पवार त्याला संरक्षण देतात. असे असंख्य लोक आहेत.
तसेच सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी देखील याबाबत वक्तव्य केलं आहे.
राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी जो धुडगूस आता महाराष्ट्रात चालवलाय त्याचाच एक प्रत्यय आज आपल्याला करमाळ्याला आलाय. काही कार्यकर्ते तुम्हाला फोन करून सांगतात की एक ऑफिसर कारवाई करतात आणि तुम्ही त्या ऑफिसरला फोन करून धमकी देता. अतिशय शॉकिंग आहे. ती यंग ऑफिसर तुम्हाला काही प्रश्न विचारते तर ते तुम्हाला झोंबतात, त्यावर तुम्ही त्यांना आणि धमकी देता की तुझं डेअरिंगच कसं झालं, मी उपमुख्यमंत्री बोलतोय. मला असं वाटतं अजित पवारांना एक गोष्टीचं भान ठेवायला हवं की त्या I P S officer आहेत आणि त्या अतिशय उच्च शिक्षित आहेत आणि स्वतःची पातळी सांभाळून, म्हणजे खरं तर असं म्हणू नये पण पातळी सांभाळून त्यांनी वागणं गरजेचं आहे. प्रत्येकाला शहाणपण शिकवायला जातात आणि आज जे त्यांनी केलंय ते अतिशय डिस्टर्बिंग आहे. कुठल्याही प्रकारे त्या ऑफिसरला जर त्रास झाला, त्यांची बदली केली, त्यांना कुठल्याही प्रकारे त्यांचा छळ झाला तर मात्र अजित पवार तुम्हाला आम्ही सोडणार नाही.
शिवसेना ठाकरे गटाच्या नेत्या सुषमा अंधारे यांनी ट्विट केलंय, सीएम म्हणजे कॉमन मॅन, डीसीएम म्हणजे डेडिकेटेड कॉमन मॅन असे जाहिरातींमध्ये सांगणारे सरकार डीसीएम म्हणजे डिफॉल्टर केस मॅनेजमेंट असं काही वास्तवात आहे का, असं त्यांनी ट्विट करत म्हटलंय. मात्र या सगळ्या राजकीय प्रतिक्रियांपलीकडे या संपूर्ण प्रकरणात I P S अधिकारी अंजना कृष्णा यांची भूमिका केंद्रस्थानी राहिली. केरळच्या त्रिवेंद्रम येथील रहिवाशी असलेल्या अंजना कृष्णा यांनी दोन हजार तेवीस मध्ये यू पी एस सी परीक्षेत तीनशे पंचावन्नावा क्रमांक मिळवून I P S पद मिळवलं. त्यांनी सुरुवातीला त्रिवेंद्रममध्ये प्रशिक्षण घेतलं असून सध्या महाराष्ट्रात प्रोबेशन अंतर्गत सेवा बजावत आहेत. त्यांनी करमाळा विभागात काम करताना अवैध वाळू व मुरुम उत्खनन, गावठी दारू कारखाने यांच्यावर अनेक कारवाया केल्या. त्यांच्या कामातील काटेकोरपणा, स्पष्ट भूमिका आणि दबावाला झुकून न जाता केलेली कृती यामुळे त्या अनेकांच्या दृष्टीने एक प्रेरणास्थान बनल्या.
ही संपूर्ण घटना केवळ एका गावातील बेकायदेशीर उत्खनन आणि एका फोन कॉल पुरती मर्यादित नाही. ही घटना आपल्याला विचार करायला लावते की कायदा सर्वांवर सारखा असावा ही संकल्पना आपण किती खरी मानतो. जर एखादा लोकप्रतिनिधी आपल्या पदाचा वापर करून पोलिसी कारवाई थांबवण्याचा प्रयत्न करत असेल तर तो हस्तक्षेप आहे की जबाबदारी हा प्रश्न उपस्थित होतो. याचबरोबर एक नवोदित महिला अधिकारी जर आपल्या शिस्तीला, कायद्याला आणि नैतिकतेला प्राधान्य देत असेल तर ती गोष्ट नुसती प्रशंसेची नाही, तर ती लोकशाही व्यवस्थेच्या मूलभूत मूल्यांची आठवण करून देणारी आहे. anjana krishna यांनी घेतलेली भूमिका केवळ एक प्रशासकीय निर्णय नव्हता, तो एक सामाजिक आणि नैतिक संदेश होता की कोणत्याही राजकीय दबावापेक्षा कायदा श्रेष्ठ आहे. ही भूमिका प्रत्येक नव्या अधिकाऱ्याने आत्मसात केली तरच आपली व्यवस्था खऱ्या अर्थाने जनतेची होईल. या घटनेमुळे पोलीस प्रशासन, राजकारण आणि जनतेमधील नात्यांवर पुन्हा एकदा प्रकाश पडलाय. आता पाहणं महत्त्वाचं ठरेल की पुढे ही कारवाई कोणत्या वळणावर जाते आणि कायद्याने आपली समता व पारदर्शकता टिकवून ठेवली जाते का. तुमचं मत काय आहे? anjana krishna यांची भूमिका योग्य होती का? अजित पवार यांचा हस्तक्षेप गैर होता का? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून नक्की कळवा. तसेच अशा नवनवीन व्हिडिओजसाठी टाईम महाराष्ट्रला सबस्क्राईब करा. धन्यवाद.